अध्याय चव्वेचाळीसावा. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, पुढे चरित्र झाले कैसी, विस्तारावे आम्हासी, कृपा करी गा दातारा. समस्त भक्त सेवा करीती, त्यात एक विनकर विनकर तंती, अत्यंत करीतसे भक्ती, नित्य येऊनी नमस्कारी. तीन प्रहर संसार यात्रा करुणी येतसे पवित्र, राजांगना झाडी विचित्र, नमस्कारी दुरुनी. ऐसे कित्येक दिवस क्रमिले. शिवरात्रीचे व्रत आले. समस्त यात्रेसी निघाले. माता पिता तंतुकांचे त्यासी बोलाविती यात्रेसी. तो म्हणतसे तयांसी, तुम्ही मूर्ख असा पिसी, माझा श्रीपर्वत येथेच असे. श्रीगुरु माझा मल्लिकार्जुन पर्वत म्हणजे श्रीगुरु भवन, आपण न येची येथून. चरण सोडून श्रीगुरूंचे समस्त लोक त्यासी हसती. पिसे लाग लागले यासी म्हणती, चला जाऊ म्हणून निघती. भ्राता माता पिता त्याचे नरलोक समस्त गेला, आपण एकला राहिला. श्रीगुरूचे मठासी आला, दर्शना लागी परियेसा. श्रीगुरु म्हणती तयासी, कागा यात्रेसी न जासी. तंतुक म्हणे स्वामीसी, माझी यात्रा तुमचे चरण, नाना तीर्थे यात्रा देखा. तुमचे चरणी असती एका, वाया जाती मूर्ख देखा, पाषाण दर्शन करावया. ऐसे म्हणून तंतुक नमस्कारी नित्य देख. पावली शिवरात्र एक, माघ वैद्य चतुर्दशी. श्री गुरु होते संगमासी. दोन प्रहर होता परियसी, आपण गेला स्नानासी. उपवासासे शिवचरित शिवरात्रीचा. संगमी स्नान करुणी श्री गुरु ते नमस्कारुणी उभा ठेला कर जोडुनी भक्तिपूर्वक एक भावे. श्री गुरु म्हणती तयासी, तुझे समस्त गेले यात्रेसी, तू एकलाच राहिला राहिलासी. पहासी विनोद श्री पर्वताचा. पुसिले कधी आहे देखिलासी. म्हणे स्वामी नेने कैसे, तुमचे चरण आम्हासी. पर्वत यात्रा सदा असती. त्याचा भाव पाहुनी जवळ बोलावती श्री गुरुमुनी. बैस म्हणती कृपा करुणी, तुझ दाखवू श्री पर्वत. नयन झाकून पादुकेसी, दृढ करी गा वेंगेसी. ऐसे म्हणून तयासी मनोवेगे घेऊन गेले. क्षण न लागता श्री गिरीसी घेऊन गेले भक्तासी. तिरी बैसले पाताळ गंगेसी. नयन उघडी म्हणती श्री गुरु, क्षण एक त्यासी निद्रावस्था म्हणता झाला जागृता. अवलोकिता दिसे पर्वता, स्वप्न किंवा सत्य म्हणे. श्री गुरु निरोपती तयासी, कागा भ्रांतपणे पहासी. वेंगी जाई दर्शनासी. स्नाना क्षौर करुणिया श्री गुरु निरोप देता. शीघ्र गेला स्नानाकरिता. तेथे देखिले माता पिता भ्राता ग्रामलोक सकळ. ते पुसती तयासी, तू कवने मार्गे आलासी. आमुची भेट का गा ना घेसी, लपून येणे कोण धर्म. विनवितसे माता पितयासी, आम्ही निघालो आजी दोन प्रहरसी. एक घटिका लागली वाटेसी, आता आला गुरु समागमे. एक हसती मिथ्या म्हणत, आम्हा सवेची आला लपत. ऐसे बडिवारे बोलत, लब्ध प्रतिष्ठ म्हणतात, तो कोणासवे न बोले. शीघ्र स्नान और क्षौर केले, पुष्पे अक्षता बिल्वदळे घेऊन गेला पूजेसी. पूजा करिता लिंगस्थानी, तेथे देखिले श्री गुरुमनी.
मुनी मनी विस्मय करुणी पूजा केली मनोभावे. समस्त लोक पूजा करीती श्री गुरु सर्व पूजा घेती. तंतुकार म्हणतसे चित्ती श्री गुरुमूर्तीचा आपण शंकर ऐसा निर्धार करुणी पाविजे प्रसाद खून म्हणून मग तो आलास गुरु सानिध्याने एक चित्ते परियसा. श्री गुरु पुसती तयासी आता राहसी किंवा जासी. तंतुक विनवी स्वामी एक देखिले नवल आजी. समस्त लोक जाऊनी देवालया भीतरी बैसुनी पूजा करीती तुमचे चरणी. लिंग न देखा देखे तुम्हीच तेथे. श्री गुरु जवळी असता इतके दुरी का कष्ट करिता. लोक येताती बहुता काय कारण स्थानासी. तू तरी केवळ परमेश्वर दिसत दिसतोसी आम्हा नर न कळे तुझा महिमा अपार. गौप्यरूपी गुरुनाथा सर्वजन मूढ होऊनी नेती तुझा महिमा कोणी. का हो येती या स्थानी विस्तारावे सांगा मज. श्री गुरु म्हणती एक भक्ता सर्वत्र ईश्वर पूर्णता स्थान महिमा असे पूज्यता जे अपार त्रिभुवनी. तंतुक म्हणे स्वामी यासी तू पूर्ण ब्रह्म होसी. हा स्थान महिमा वाणीसी विस्तारुणी सांगा आम्हा. श्री गुरु निरोपती भक्तासी येथील महिमा पुससी सांगेन एक विस्तारेसी. स्कंद पुराणी असे कथा माघवद्य चतुर्दशी अपार महिमा पर्वतासी सांगेन एके विस्तारेसी. म्हणून श्री गुरु सांगतसे पूर्वी विख्यात किरात देसी विमर्शन राजा परियशी शूर असे पराक्रमेसी समस्त शत्रू जिंकले तेने. आणि त्या एक बुद्धी असे पारधी करी बहु असे बलाढ्य असे विशेष चंचळ सकळ श्रीरथ सर्व मांस भक्षण करी ग्राह्य अग्राह्य न विचारी ऐसा वर्ते दुराचारी. ईश्वर पूजी भक्तिभावे नित्य पूजा करी अपार. शिवरात्र आलिया हर्ष निर्भर गीत नृत्य वाम परिकर भक्तिपूर्वक करी पूजा. आचार तरी बरवा नसे शिवपूजा करी ब्रह्म बहु असे. पत्नी एक त्यासी असे सुलक्षण नाम कुमुद्वती सुशीली सुशील सगुनी पतिव्रता. मनी करी बहुचिंता पुरुष आपुला पद परदारता ईश्वर भक्ती करीत असे. ऐसे क्रमिता एके दिवसी पुसो लागली श्री भ्रातारासी. म्हणे प्राणेश्वरा परियसी विनंती माझी एक असे क्षमा करावे माझे बोल. विस्तारुणी सांगा सकळ. तू दुराचारी भक्षिसी सकळ परद्वार निरंतर. तुझ ईश्वराशी भक्ती उपजली कवने परी सांगावे मज विस्तारी. कोप न धरी प्राणनाथा. राजा म्हणे श्रेयसी बरवे पुसिले आम्हासी. ज्ञान झाले आता मानसी. पूर्वजन्म माझे सांगेन. पूर्वी धनगरा घरी आपण श्वानयोनी जन्मन होतो तेथे काळ क्रमून शिवरात्री आली एके दिवशी.
त्या नगरी होते शिवालय. समस्त लोक आले पूजावया. आपण हिंडत गेलो तया ठाया. भक्षण काही मिळेल म्हणून उत्साही लोक पूजा करीती. नाना वैद्य वाद्य वाजविती. गर्भगृही प्रदक्षिणा करीती. धरुणी आरती ही सकळीक. आपण गेलो द्वारात विनोद पाहिन म्हणत मज दा देखोनी आले धावत. काष्ट पाषाण घेऊन आपण आपण पवळीमध्ये होतो पळत. द्वार घातले मारू म्हणता धरा धरा मारा त्वरिता मारू लागले पाषाणी. वाट नाही बाहेर जावयासी सांभाळीतसे जीवासी. पळतसे देवालयासी मार्ग नाही कोठे देखा. बाहेर जाईन म्हणत द्वाराकडे मागुती येत. सर्व लोक पाठी लागत. सव्य प्रदक्षिणा करीतसे लपावया ठाव नाही. वेष्टिलो पवळी न दिसे काही. पाठी लागले सकळ सकळीकही मागुती पळतसे पळतसे तैसाची. उच्छिष्ट मिळेल म्हणून देवळात गेलो भामिनी. काकुळती बहुमनी प्राण वाचवीन म्हणतीसे. ऐसा तीन वेळा पळालो मारतील म्हणून भ्यालो. अंतर्ग्रही रिघालो. पूजा देखिली शिवाची द्वारा द्वार धरुणी समस्त लोक शस्त्रे मारती मज अनेक ओढूनी टाकीती सकळीक. शिवालया बाहेरी मज पुण्य घडले प्रदक्षिणी. पूजा देखिली नयनी तेने पुण्य राजा होऊनी. जन्मलो एके प्राणेश्वरी शिवरात्री होते ते दिवशी. न मिळे उच्छिष्ट भुक्तीसी प्राण तेजला उपवासी. तेने पुण्य मज घडले आणिक घडले पुण्य एक. दीपमाळीस उजळले दीपक. ते म्या डो डोळा देखिले अनेक. प्राण तेंजिला शिवद्वारी तेने पुण्य झाले ज्ञान. एक शिवरात्रीचे महिमान म्हणसी दुराचारी आपण त्याचा संदेह सांगेन. पूर्वजन्मी झालो शान. त्या स्वभावे सर्व भक्षण सर्वा ठाई जा जाय मन. तोची स्वभाव मज ऐसी स्त्रियेसी सांगितले. पुन्हा तिने विचारले म्हणे स्वामी जे सांगितले आपुले जन्म पुरातन. तू अससी सर्वज्ञानी माझा जन्म सांगा विस्तारुणी. म्हणून लागतसे चरणी कृपा करी गा प्राणेश्वरा. एके वधू ज्ञानसती तुझा पूर्व जन्म कोप कपोती. करीत होतीस उदरपूर्ती. एके दिवसी अवधरी पडला होता मांसगोळा. तो तुवा चोंची धरियला उडत होतीस आकाशमंडळी. ते देखिले घारीने कवळ कवळ घेईन म्हणून घार आली धावूनी. तू गेलीस पळूनी महाअरण्य क्रमित एका. पाठी लागले ते घारी मागे पुढे न विचारी. तू पळत वनांतरी श्री गिरी पर्वतावरी गेलीस. सवेंची आली ते घारी. तू गेलीस देवालयावरी. भो लागलीस प्रदक्षिणाकारी. श्रम पावलीस तये वेळा दुरुनी आलीस धावत. प्राण होता कंठगत भ्रमोनी तू शिखरी बैसत. घारीने येऊनी मारियले चोची. घेऊनी गेली मांसगोळा. तुझा देह पंचत्व पावला. प्रदक्षिणा पुण्यफळा झालीस ओ राजपत्नी. इतुकिया अवसरी पुन्हा पतीस प्रश्न करी.
आता तुझे निरोपावरी ईश्वर पूजा करीन पुढे माझे काय होईल? तुम्ही कवने स्थाना असाल ते भविष्य सांगा सकळ. प्राणप्रिया राजेंद्रा. राजा सांगे सतीसी पुढील जन्म मज पुससी. आपण राजा सिंधू देसी जन्म पावेन अवधारी. माझी भार्या तूच होसी जन्म होईल सृंजय देसी. येथील तेथील राजा पवित्रवंशी त्याची कन्या होशील. तिसरा जन्म आपणासी राजा होईन सौराष्ट्र देसी. तू उपजशील कलिंग रा कलिंगला राजवंशी माझी पत्नी होशील. चौथा जन्म आपणासी राजा होईन गांधार देशी. तू उपजशील माधव कुळेसी तै माझी होशील प्राणेश्वरी. पाचवा जन्म आपणासी राजा होईन अवंती देशी. तू दाशराज कुळी जन्मसी माझी भार्या होशील तू. सहावा जन्म आपणासी अनंत नाम राजा परियसी ययाती राजकन्या होसी तै माझी तुची प्राणेश्वरी. सातवा जन्म आपणासी राजा होईन पांड्यदेशी. रूप लावण्य मजर सरसी न देखे कवन संसारी. ज्ञानी सर्व गुणी होईन. सूर्यकांती चंदन जैसा रूपे असे मदन. नाम माझे पद्मवर्ण. तू जन्मशील वैदर्भ कुळी रूपे सौंदर्यागळी जैसी सुवर्णाची पुतळी. अतिलावण्य मुख सुरस सुमती असे नाम पावसी. तुझ वरीन मी स्वयंवरिती दमयंती नळा जैसे स्वयंवर होईल तुझ मज. राज्य करीन बहुत दिवसी यज्ञ करीन सहस्रेसी जिंकीन समस्त देशांसी. मंत्रशास्त्र शिकेन बहुत देवद्विजा द्विजार्चन करीन नाना अग्रहारे दान देईन. ऐसे वार्धक्य पावून राजी स्थापिन राज्य स्थापिन पुत्रासी. मग आश्रम घेईन अगस्त्य ऋषीपाशी जाईन ब्रह्मज्ञान शिकेन. अंती होईल मोक्षप्राप्ती. देहावसन समय येता तुझ घेईन सांगता. दिव्य विमानी बसून तत्वता स्वर्गाप्रती जाऊ मग. ईश्वर पूजेचा महिमा शिवरात्री व्रत उत्तमा. श्री शैल्य पर्वताचा महिमा विशेष पुण्य कोण वर्णी. या परी सांगुनी श्री येती आता पाहू श्री शैल्य पर्वताते. म्हणून राजा घेऊन श्री ते यात्रा करी शिवरात्री. श्री गुरु म्हणती तंतुकासी शिवरात्री महिमा आहे ऐसी. ऐसा तो राजा राणी परियसी सप्तजन्मी राज्य पावली. अंती पावला स्वर्गलोक. पर्वत महिमा या परी एक तुझ जाहले गुरुमुख. ईश्वर पूजा करी गाबरवी गानगा ग्रामी भीमा तरी. ते तेथे असे कल्लेश्वर पूजा करी निरंतर मल्लिका अर्जुन समान. मग संगमेश्वर संगमेसी पूजा करी अहर्निशी. मल्लिकार्जुन तोची परियसी न धरी संदेह मनात. तंतुक म्हणे स्वामियासी किमर्थ माते चाळवी.
पूजयासी गेलो मल्लिकार्जुनासी. लिंगस्थानी तुम्हा देखिले. सर्वा ठाई तुची एक झाला अससी व्यापक. कल्लेश्वर संगम नामक. हे काय सांगसी मज पुढे. ऐकुनी श्रीगुरु हसती. मग पादुका धरी म्हणती. नयन तयाचे झाकिती. संगमा आले तया तत्काळी. इतुकी अवसरी मागे भक्त गाणगापुरी. श्रीगुरु पाहती गंगातीरी कोठे गेले म्हणून. एक म्हणती संगमी होते, एक म्हणती नाहीत तेथे. कोठे गेले पहा म्हणत चुकुर होते भक्तजन. श्रीगुरु आले संगमासी. तंतुका पाठविले मठासी. बोलावया शिष्यासी. आपण राहिले संगमी. तंतुका आला गावात. लोक समस्त पाहत. कार्य शौर केले म्हणत. श्री पर्वतासी गेलो होतो. दवना प्रसाद विभूती. नाना परिचय हार दाविती. लोक विस्मय मनी करीती. म्हणती दोन प्रहरी घरी होता. एक म्हणती सत्य मिथ्या. त्यासी म्हणती सांग सत्या. तंतुक म्हणे सवे गुरुनाथा. गेलो होतो वायुवेगे. श्री गुरु आले संगमा संगमासी. मज पाठविले मठासी. बोलविले शिष्यांसी. राहू म्हणती आजी संगमी. एक म्हणती होईल सत्य. मूर्ख म्हणती नव्हे मिथ्य. तंतुक गेला त्वरित. शिष्यवर्गा जाणविले. सांगितला सर्व वृत्तांत. समस्त गेले संगमा त्वरित. पूजा झाली संगमी. बहुत सिद्ध म्हणे नामधारका. मिथ्या म्हणती जे जे लोक. त्यासी होईल महापातक. पंधरा दिवसी यात्रिका लोक आले ग्रामासी. मग पुसती तयांसी. तीही सांगता भरवंसी. आनंद झाला भक्तासी. म्हणे सरस्वती गंगाधर सिद्ध म्हणे नामधारकासी. ते मी सांगतसे परियसी. श्री गुरु महिमा अपारेसी. अमृत सेविता निरंतर. या परी सरस्वती गंगाधर सांगे. श्री गुरुचरित्र विस्तार भावे एके जो नर. अमृत निरंतर सेवेतसे. श्री गुरु इति श्री गुरुचरित्रामृत कथा वर्णिली अद्भुत. सिद्ध नामधारका सांगत श्री शैल्यमहिम शैल्यगमन महिमाध्यायः. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे श्री शैल्य शिवरात्र महिमा वर्णन नाम चतुर्त्रिंशोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेय अर्पणम अर्पितमस्तु. ओवी संख्या एकशे अकरा. श्री गुरु दत्तात्रेय अर्पणमस्तु. अध्याय चव्वेचाळीस समाप्त झाला.